राज्यस्तरीय अस्मिता ज्युनियर महिला हॉकी लीग स्पर्धेसाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा संघ जाहीर करण्यात आलाय.
पुणे येथील पिंपरी चिंचवडमधील मेजर ध्यानचंद स्टेडियममध्ये या राज्यस्तरीय स्पर्धा नऊ ते चौदा मार्च दरम्यान हॉकी महाराष्ट्राच्या वतीने आयोजित करण्यात आल्या आहे. नुकतेच गारखेडा येथील विभागीय क्रीडा संकुलात जिल्हा हॉकी संघटनेच्या वतीने आयोजित निवड चाचणीतून या स्पर्धेसाठी संघाची निवड करण्यात आली असून निवड समितीत श्यामसुंदर भालेराव, इम्रान शेख, संजय तोटावाड, समीर शेख यांनी काम पाहिले, तर अर्पिता सरोदे, गौरी चंद्रे, अर्चिता सूर्यवंशी, गुंजन बाविस्कर, प्रगती भांडेकर, वैष्णवी पंधरे, प्राची कटरे, प्राची पानचोरे, पूर्वा दुपारे, प्रेरणा येरोंडोल, किशोरी काटोळे, गायत्री पुरी, लावण्या बावणे, प्रीती पेहरकर, गौरी जाधव, दिव्या घोडके, श्रद्धा ढाकणे, पूजा साळुंके यांचा समावेश आहे. संघ व्यवस्थापक विशाखा शिंदे, प्रशिक्षक किशन चौहान, छत्रपती संभाजीनगर हॉकी संघटनेचे अध्यक्ष माजी आमदार श्रीकांत जोशी, सचिव पंकज भारसाकळे, उपाध्यक्ष अशोक सायन्ना यादव, दिनेश गंगवाल, शेख साजिद, डॅनियल फर्नांडिस, आझम सय्यद, संजय चंद्रशेखर यांनी या संघाला शुभेच्छा दिल्यात.